बाई राणी चालली एवढ्या लवकर शाळेत? अन शाळेची बॅग कुठं आहे? हा, शाळेची बॅग नाही, शाळेचा ड्रेस नाही, काऊन आज न्या नाही लागत काय बॅग? नाही आई, आज नाही जा लागत शाळेचा ड्रेस घालून, आज घरचा ड्रेस घालून जा लागते. आणि आज काय शिकवण थोडी आम्हाला, शाळेत साफसफाईच करा लागन, उद्या पंधरा ऑगस्ट आहे तर. असं असं तर काय साफसफाईच आहे काय मग आज दिवसभर? हो आई, उद्या पंधरा ऑगस्ट आहे तर साफसफाई चालू राहील दिवसभर. ग्राउंड मध्ये कागद उचला, गोटे उचला, मग जिथं जिथं गवत वाढलं असन तिथं गवत उपडायला लावते, तर त्याच्यानं कपडे खराब होते. तर सर म्हणत होते आज घरचे कपडे घालून ये जा, आणि जो माझ्या शाळेचा ड्रेस आहे ना तो धुवून टाक जा, हा उद्या चांगला दिसला पाहिजे, कपडे धुवायला लावजा म्हणे तुमच्या आईले शाळेचा ड्रेस. आता धुवून टाकून देतो, दिवसभरात वाढला पाहिजे, उद्या सकाळी घालन मी. बरं ठीक आहे ना, धुवून टाकतो धुवून टाकतो. नाश्ता केला का तशीच जाऊन राहिली घाई घाईनं घाई घाईनं? हा सकाळी उठली तेव्हापासून शाळेत जावाचं आहे शाळेत जावाचं आहे, एकच तारा लावला तू ना. केला नाही नाश्ता बिस्ता केला? ठीक आहे मग येतो मी शाळेतून. बरं बरं ये मग. हो सगळे लेकरं गेले असन, मीच जावाची राहिली असन, लवकर ये जा म्हणे सर. बरं ठीक आहे ना माई माय, जाय ना मग आता शाळेत, जाय बापा जाय. लय आवड आहे बापा माया पोरीले शाळेची, लय आवड आहे. गावात कोणत्याच लेकराले नसन एवढी आवड, तेवढी आवड आहे शाळा शाळा. काय माहित बापा समोर चालून हिच्या बापानं तिले शिकवणं होते का नाही शिकवत. नाही नाही शिकवण बापा मायापोरीले मी शिकवण, कशी काही करन, कर्ज बाजार होईन काही करन, पण मायापोरीले शिकवण मी. हुशार आहे, अभ्यास करते, तिचं मन लागते अभ्यासात, आ शिकवण मायापोरीले मी. त्याच्यासाठी मला आत्तापासूनच पैसे जमा करा लागन तिच्या शिक्षणासाठी, तेव्हाच होईन, नाही तर तिच्या बापानं नाही व्हायचं शिकवणं. कायले शिकवतन राहू दे असं तसं नाही काय कायले बापा पोरीचं भविष्य खराब करा, काही ना काही करा लागन व्यवस्था. एल आय सी गी काढा लागन, एक माया नावाची आणि एक तिच्या नावाची. कशीही जोडजाड करून पैसे जमा करत जाईन, तेव्हाच पैसे जमा होईन, नाही तर तसे होते काय जमा? जमा करतो जमा करतो म्हटले तर नाही होत जमा पैसे. तसंच करा लागन मला आता. पाहतो लेकाले पुढच्या महिन्यात घे चालू करून टाकतो. कोणता ओळखीचा आहे म्हणते शांता मावशीच्या ओळखीत एल आय सी वाला भाऊ, तर त्याच्याजवळ काढून घ्या लागन मग एल आय सी. चाल बापा. बाबू तू तर लय वेळचा निघाला बेटा, आ घरून तर लय वेळचा निघाला तू, अजून गेलाच नाही काय शाळेत? काय करून राहिला इथं? हा काय करून राहिला? जातो नाही, जाईन ना, गणेशची वाट पाहून राहिलो मी. गणेश येवाचा आहे आणि चंदू पण येवाचा आहे, तर त्या दोघांचीच वाट पाहणं चालू आहे. ते दोघं आले म्हणजे चाललो जाईन त्याच्या संग.
अरे ते दोघं येते नाही येत, आ तू कायले वाट पाहून राहिला? चालला जाय ना शाळेत. किती वेळचा निघाला तू? आ मगानीच निघाला, अर्धा तास झाला असेल तुले घरून निघून आणि इथं येऊन बसला. नाही आई, येऊन राहिले ना ते, येऊन राहिले. बोललो मी त्याच्या संग तर येतो म्हणे, थांब म्हणे तू तिथं, येतो म्हणे आम्ही पंधरा मिनिटात. त्याची तयारीच व्हायची होती, त्याच्यानं थांबलो मग मी इथं. येऊनच राहिले असन ते, मग जातो मी शाळेत. टाईम असन त्याले तर चालला जाय ना तू. आ टाईम असन तर चालला जाय. सर अजून मग तुलेच बोलन, लवकर नाही येत, लेट येते. आ माहित आहे ना मग बोलते म्हणून. आई काय होते दहा मिनिट लेट जाईन तर जातो ना मी, जातो जातोच आता गणेश आल्यावर. बरं, आणि हे म्हणत होते मी, पाहिजे म्हटलं गवत गिवत नको उपडजो काय शाळेत, माहित आहे ना गाजर गवत उपडल्यानं रिॲक्शन होते म्हणून. आ भावत नाही तुले गवत. कालपासून सांगून राहिली मी, रात्री तुले सांगितलं का गवत गिवत नाही उपडायचं म्हणून. दुसरं काम कोणतंही करजो पण गवत नको उपडजो. हा सरले सांगून देजो, सर म्हणा मी गवत नाही उपडत, मला रिॲक्शन होते म्हणा गवताचं. अहो आई म्हटलं ना, सांगत ना मी सरले, गेल्याबरोबरच सांगत मी गवत नाही उपडणार, बाकी सगळे कामं करन मी, झाडू लावन, कचरा उचलन, हा पाणी टाकन, रांगोळी म्हणशील तर रांगोळी काढन मी. बरं ठीक आहे ना बाबू, जे काम करायचं आहे ते कर, पण गवत नको उपडजो. हा मग रिॲक्शन होते तर दवाखान्यात जा ना इथं जा, हा फालतूचे कामं नको वाढवून ठेवजो तू. ठीक आहे ना, म्हटलं ना तुले मी नाही उपडणार, नाही उपडणार. हा सर म्हणून मले तरी नाही उपडणार, सरले पहिले सांगून देईन मी गवत नाही उपडत म्हणून. हो हो सांगून देजो मग. बरं ठीक आहे, येतो मग मी. राजू पाहिजे म्हटलं जास्त वेळ थांबू नको, त्याले जर टाइम असेल तर चालला जाय तू, हा बसू नको इथं. हो आई जातो ना मी, जातो ना, जाय बरं तू, जातो मी आता. बरं पाहिजे. अरे आले काय तुम्ही? लय वेळ लावला येवाले. हा आता मई आई आली होती, बोलून गेली मले, कायले बसला म्हणे इथं, शाळेत नाही जात आहेत काय म्हणे, इथं बसला म्हणे वाट पात, अशी म्हणत होती मई आई.
सांगितलं तर होतं रे तुले, आ सांगितलं नाही होतं काय? येतो म्हणून दहा मिनिटानं आलो ना मी.
बरं चला ना मग, हा चला पटकन चाललो जाऊ, नाही तर अजून देशपांडे सर आपल्यालाच बोलन आले नाही आले नाही. चला मग आपणच तिघं राहिलो मागं, बाकी सगळे गेले.
बरं चाल मग पटकन जाऊ.
घ्या ग मुलींनो, पटपट कचरा उचला, झाडू लावायचा आहे. पटपट कचरा उचला, आणखी आपल्याला बाहेर जाऊन गवत उपडायचं आहे. काय रे जितू, आज हे तिघं नाही आले? गणेश नाही आला, चंदू नाही आला, हा अन राजू नाही आला.
येते का नाही येते शाळेत आज?
माहित नाही सर ती येते का नाही येत. काल म्हणत होते आम्ही नाही येणार म्हणे साफसफाई करायला, तुम्ही जा म्हणे साफसफाई करायला, हात पाय खराब होते, धूळ माती राहते, कोणी म्हणे तिथे शाळेत साफसफाई करायला, असे म्हणत होते ते काल तिघही जण.
हो काय असे म्हणत होते काय? बरं ठीक आहे ना, पाहू त्याले आल्यावर सांगतो मी.
सर आले आले, ते पाय येऊन राहिले तिघही जण.
गणेश, चंदू आणि राजू, का बरं लेट झाले तुम्ही? हा माहित होतं ना आज शाळेत अं, साफसफाई करायला लागते म्हणून.
सर मी तर खूप वेळ चालू होतो, याचीच वाट पाहत बसलो, नाही तर मगाही चालू असतो मी शाळेत, यायच्यानं लेट झालो मी.
असं असं यायच्यानं लेट झाला तू. हा का बरं लेट झाला? येऊन जायचं होतं शाळेत. आपली शाळा होय ना, हा मग साफसफाई नाही करायला लागत काय? कोणाची शाळा होई आहे?
सर आपलीच शाळा आहे.
आपली शाळा होय ना, मग शाळेत स्वच्छता करणं, साफसफाई करणं, हा तुमचं काम नाही आहे काय? आपल्या सगळेच काम आहे शाळेत स्वच्छता करणं, साफसफाई करणं, हा पंधरा ऑगस्टची तयारी करणं. बाकीचे पहा बरं लवकर आले आणि तुम्ही तिघं हा एवढ्या लेट आले. सर करतो ना, आम्ही साफसफाई करतो. गणेश तू एक काम कर, आपल्याला कलर मारायचा आहे तर बकेटीत चुना भिजून ठेवलाय तर बरोबर चुना मारजो प्रश्न. अं, ठीक आहे ना सर. व्यवस्थित हा व्यवस्थित काम करजो. हो सर व्यवस्थित काम करतो मी, बरोबर चुना मारतो, मारता येते मला चुना. मागच्या वेळेस मीनच मारला होता सर चुना, मागच्या वर्षी सव्वीस जानेवारीच्या वेळेस मारला होता ना, मग ह्या वर्षी तसाच चुना मारजो एकदम व्यवस्थित बरोबर. ठीक आहे, तिथं चुन्याची बकेट ठेवली आहे झेंड्याजवळ, ती घेऊन घे आणि कलर मारायला सुरुवात कर. अ, ठीक आहे सर. हो आणि चंदू आणि राजू तुम्ही एक काम करा, गेट समोर ते गवत आहे तर ते गवत उपळून घ्या. हा गाजर गवत आहे, जे मोठं मोठं गवत आहे ते पूर्ण उपळून घ्या.
नाही सर गवत नाही उपळत मी, मला दुसरं काम द्या तुम्ही.
का बरं गवत नाही उपळत? हा राजू का बरं गवत नाही उपळत? बाकी काय बरं सगळे कामं करून राहिले ना, ज्याले जे काम दिलं ते करून राहिले, ते मना करून राहिले काय? त्याले समजते आपली शाळा होय, आपण काम केलं पाहिजे. हा आणि तू कोण नाही म्हणतं?
सर गवत नाही उपळत मी, कोणते काम देऊन द्या तुम्ही. आई नाही म्हणत होती गवत नको पडजो म्हणे, तुझ्या हाताले फुऱ्या येते, गांजर गवत भावत नाही सर, हात पाय खाजवते गांजर गवताना, मी नाही उपळत सर, दुसरं काम देऊन द्या, मी करून घेईन.
देशपांडे सर एक काम करा ना तुम्ही राजूला शेण आणासाठी पाठवून द्या. आता इथं झाडझूड झाल्यानंतर साफसफाई झाल्यानंतर सडा टाका लागन.
अं, ठीक आहे ना मॅडम, पाठवून देते मग शेण आणासाठी. अं, चंदू सॉरी सॉरी चंदू नाही राजू, अं, जाय मग हा शेण घेऊन ये. अं, तुझं काम आहे शेण आणायचा आणि सडा टाकायचा इथं, ठीक आहे?
बरं ठीक आहे ना सर, आणतो मी शेण.
बरं बरं जाय मग घेऊन ये, ज्याच्या घरी गाई म्हशी बैल आहे त्याच्या घरी जाय आणि घेऊन ये. कोणी विचारलं तर सांगायचं सरांना पाठवलं म्हणा.
बरं ठीक आहे ना सर, आणतो मी आणतो.
चंदू आणि गणेश एक काम करा मग तुम्ही बाहेर जा आणि गेट जवळचं गवत उपळून घ्या दोघे जण आणि नंतर मग कलर कर जा, ठीक आहे? बरं ठीक आहे ना सर.
घ्या ग मुलींना, फास्ट काम करा, नंतर आपल्याला रांगोळी पण काढायची आहे.
मॅडम कुठं रांगोळी काढायला लागते गेट जवळ?
हो हो आधी सडा टाकू नंतर रांगोळी काढू.
ठीक आहे ना मॅडम, मी काढन रांगोळी, मला मस्त रांगोळी काढता येते. मॅडम मी पण काढन रांगोळी, मला पण काढता येते.
ओके ओके तुम्ही दोघी जणी काढजा, ठीक आहे. घ्या मग आता लवकर कचरा उचला, साफसफाई करा.
आई आई काय होय रे, काय झालं? आ गेलास नाही का तू शाळेत? इथंच घुमून राहिला गावातच. हा गेलास नाही का शाळेत?
तुले म्हटलं होतं ना त्याची वाट नको पाहू, जाते नाही जाते शाळेत. हा लेकरं हाय काय ते चांगले बदमाश लेकरं आहे, जाता नाही येत काय तुले शाळेत? चालला जाय ना पटकन. आई आलो ना मी शाळेतून, आताच आलो शाळेतून. हे बकेट घेऊन जातो म्हटलं, टोपलं ना बाल्टी. हे घमेलं आणि बकेट कायच्यासाठी नेतं म्हटलं? हा कोणतं काम आहे शाळेत? आई सळा टाका लागते मले. आता पहिले शांता आजीच्या कोठ्यात जातो, तिथून शेण नेतो दोन टोपली आणि सळा टाकायचा आहे शाळेत. सर म्हणे सळा टाक म्हणे तू, मले दिलं सळा टाकायचं काम. हा हो काय तुले शेण आणायला लावते आणि बाकीच्या लेकरायले हा त्याले नाही सांगत काय शेण आणायचं? तुले पाठवते काय आता याच्या घरी जाय त्याच्या घरी जाय, शेण आण हे आण पाणी आण. हा आणि बाकीचे लेकरं त्याले काय बसून ठेवलं काय शाळेत? अहो आई तू कनी शांत राहत जाय बरं, शांत राहत जाय, माहित नाही राहत तुले आणि तू कनी जास्तीच बोलत राहतं. सर ना गवत उकळायला सांगितलं होतं मले, मी म्हटलं सर गवत नाही उपळत, मले कोणते काम द्या म्हटलं. तर सर म्हणे बरं ठीक आहे म्हणे, तू गवत नको उपळू. मग चंदूले आणि गण्याले गवत उपळायला लावलं आणि मले म्हणे तू शेणान आणि सळा टाक म्हणे. सगळेले एक एक काम देते ना सर, कोणी झाडू लावते, कोणी गोटे उचलते, कोणी कलर करते, हा सगळेले एक एक काम दिलेलं आहे. कोणाला संडास बाथरूम घासायला लावते, हा कोणाला पताके लावायला लावते, सगळेले कामं वाटून दिले ना. मग सगळेले आपापले कामं तर करावंच लागन. हे काम नको करू, ते काम नको करू. हा आता शाळेत कामं नाही तर काय करावं लागते? काय रोज रोज कामं करावं लागते काय आई? आजच काम करावं लागन ना आजचा दिवस. बरं बरं जाय, मोठा चालला काम करायले आणि घरी एक काम सांगा तर तेव्हा नाही होत. हा इतकी वाटी तिथं उचलून नाही ठेवत. मोठा शाळेत काम करायला चालला, जाय करून घे. आणि बरोबर पाहिजे हा, भारी बकेट आहे म्हटलं, फुल नको भरजो, अर्धीच बकेट भरजो, उचललं नाही होत तेवढी मोठी बकेट. हा नाही तर कोणी सोबती पाहिजे तुले सळा टाकाले. अहो आई पाहतो ना मी, पाहतो ना, पहिले मला शेण तर नेऊ दे, मग पाहतो मी. नेऊ ना मग बकेटानं घमेलं घेऊन जाय, घेऊन जाय. अम्मा प्रीतीनं काय शेणासाठी पाठवलं काय बाबा तिच्या पोराले? काय रे बाबू शाळेत नाही गेला काय आज? हा शेणासाठी आला इकडे? शाळेतच गेलो होतो आजी मी, शाळेतूनच आलो. हा काय शाळेतून आला? काऊन बाबा आ काऊन शाळेतून आला तू? शांताबाईच्या घरी झाडझूड करायला ठेवलं काय म्हटलं तू आईनं? हा प्रीतीनं झाडझूड करायला ठेवलं काय इथं कोठ्यात? नाही नाही काकू, झाडझूड करायला नाही ठेवलं मला, शाळेत न्यावं लागते शेण सळा टाकासाठी. उद्या पंधरा ऑगस्ट आहे तर सळा टाका लागते आणि रांगोळी काढा लागते, उद्याची तयारी करणं चालू आहे. असं उद्या पंधरा ऑगस्ट आहे काय? अमाय बाई मला माहीतच नाही उद्याची पंधरा तारीख आहे म्हणून. कामा कामात राहतो तर त्याच्यानं लक्षात बी नाही राहत कधी चौदा तारीख येते आणि कधी पंधरा तारीख येते. तर मला वाटलं असं आजची नऊ दहा तारीख. नाही नाही आजी नऊ दहा तारीख नाही आहे, आजची चौदा तारीख आहे, चौदा. हा काय उद्या या लागन मग शाळेत झेंडा वंदन करायला. हो ये जा ना. ठीक आहे मग आजी, जातो मी आता, लवकर जात आहे मला शाळेत जाऊन सळा टाकायचा आहे. बरं बरं जाय जाय, घेऊन जाय शेण. अजून लागन काय तुले? हा लागत असन तर घेऊन जाय, मग मी नेत नाही. हा मग मी तिकडे कोणाच्याही कोठ्यात पाहतो, शेणासाठीच आली होती मी. नाही नाही आता नाही लागत मला, एवढं होऊन जाईल आजी, घेऊन जा ना तू, घेऊन जाय. बरं.
राजू, आणलं काय शेण?
हो सर, आणला ना शेण.
बरं, तर आधी झाडू लावू दे आणि नंतर मग सळा टाक, ठीक आहे? आणि तुझ्यासोबत जितूला घेऊन जाशील हा पाणी आणण्यासाठी. दोघं जण मिळून सळा टाकून घ्या मग तुम्ही.
बरं, ठीक आहे ना सर, जितूला घेऊन जातो मी.
हो हो, सळा टाकून झाल्यावर मग आणखी पताके की बांधायचे आपल्याला, तर लवकर लवकर कामं करा मग, ठीक आहे?
हो सर.
अं, पहा मग मित्रांनो, अशी चालू आहे जोरदार शाळेची साफसफाई. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात. धन्यवाद.